जय हिंद मित्रांनो, कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या मॅथच्या या लेक्चरमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत या लेक्चरमध्ये समसंख्यांची बेरीज. कारण इथं आपण समसंख्यांची बेरीज एकपासून, सुरुवातीपासून, पहिल्या समसंख्येपासून काढणार नाही. कारण समसंख्या कुठून चालू होतात? समसंख्या चालू होतात 2, 4, 6, म्हणजे 2 पहिली समसंख्या आहे 2 आणि 2 नंतर 2 2ने वाढून समसंख्या आहे 2, 4, 6, 8, 10 अशा अनंतापर्यंत. पण आपण इथे जी समसंख्येची बेरीज घ्यायलो ती सुरुवातीपासून नाही घ्यायलो, मधातूनच कुठून तरी घ्यायलो. म्हणजे 51 ते 60, 90 ते 20 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज, 81 ते 100 पर्यंतच्या, 31 ते 50 पर्यंतच्या, 20 ते 40 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज. तर एक ट्रिक असते की समसंख्यांची बेरीज काढायची ती 51 ते 60 दरम्यान किती समसंख्या आहेत ते काढण्यासाठी मी एक फॉर्म्युला तयार केला आहे. काही जण अशा प्रकारे पण फॉर्म्युला सांगतात. समजा हे 51 ते 60 दरम्यान समसंख्या शोधायची तर 60 मधून काय मायनस करायचे? 60 मधून 51 मायनस करायची, किती आले? 9. त्याच्यात काय मिळवायचा? 1. 9 आणि 1 काय झाले? 10. 10ला भागलं 2, मग किती आलं? 5. म्हणजे 51 ते 60 दरम्यान 5 समसंख्या आहेत. पण मला असं वाटलं की ही ट्रिक विसरू शकते. ही ट्रिक विसरली तरी हा फॉर्म्युला विसरणार नाही की कोणत्याही दोन संख्या दरम्यान किती दोन, कोणत्याही दोन संख्या दरम्यान किंवा एक समसंख्येपासून तर दुसऱ्या समसंख्येपर्यंत नेमक्या किती समसंख्या आहे ते काढण्याचा फॉर्म्युला काय? एकूण समसंख्या, एकूण समसंख्या बरोबर शेवटची समसंख्या मायनस पहिली समसंख्या प्लस 2 डिवायडेड बाय 2. आता पहा 51 ते 60 पर्यंत किती समसंख्या आहेत ते पाहूयात. 51 ते 60 पर्यंत किती समसंख्या आहेत? 51 ते 60 पर्यंत एकूण किती समसंख्या आहेत? आधी शेवटची समसंख्या, शेवटची शेष म्हणजे शेवटची समसंख्या, शेवटची समसंख्या काय? 60 मायनस पहिली समसंख्या. आता 51 काही समसंख्या नाही, तर पहिली समसंख्या काय होणार आहे? 52. पहिली समसंख्या 52 प्लस काय? प्लस 2 डिवायडेड बाय 2. 60 मधून काय गेले? 52. 60 मायनस 52 काय झाले? 8. 8 प्लस 2 भागिले 2. 8 प्लस 2 काय झाले? हे 8 आणि हे 2ची बेरीज झाली 10. 10 भागिले 2, 2 याला काटलं बे पंचे 10, म्हणजे किती समसंख्या आहे? 51 ते 60 पर्यंत एकूण 5 समसंख्या आहेत. माहीत झाले एकूण समसंख्या किती? 51 ते 60 पर्यंत 5. आता हा फॉर्म्युला वापरू. 51 ते 60 पर्यंतच्या समसंख्येची बेरीज काढण्याचा फॉर्म्युला काय? पहिली समसंख्या, पहिली समसंख्या काय? 51 तर नाही ना, 51 नंतर पहिली समसंख्या आहे 52. मग प्लस काय? शेवटची समसंख्या, शेवटची समसंख्या काय? 60. शेवटची समसंख्या आहे 60 भागिले 2 आणि याला गुणिले काय? मग एकूण समसंख्या किती येते? 51 ते 60 पर्यंत एकूण किती समसंख्या आहे काढणार आपण. 51 ते 60 पर्यंत एकूण 5 समसंख्या आहेत. तर यांची बेरीज केली तर 2 आणि 0 2, 6 आणि 5 11, म्हणजे झाले 112 भागिले 2 आणि हे 5. 112 ने याला काटलं तर काय झालं? बे पंचे 10, पुन्हा एक बाकी उरली बे सक 12, म्हणजे काय 56 गुणिले 56 गुणिले काय झाले? 5. आणि 56 गुणिले 5चा गुणाकार काय झाला? 5 सख 30ला 0, हातचे 3, 5 5 25 आणि 3 काय झाले? 28. म्हणजे 51 ते 60 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज किती आली? 280. आता 9 ते 20 पर्यंतच्या समसंख्येची बेरीज. तर 9 ते 20 पर्यंतच्या समसंख्येची बेरीज काढण्याआधी आपण 9 ते 20 पर्यंत समसंख्या किती येते एकूण त्या पाहू. तर कसं काढायचं एकूण समसंख्या? एकूण समसंख्या शेवटची समसंख्या मायनस पहिली समसंख्या अधिक 2 भागिले 2. आता काढूया इथल्या एकूण समसंख्या. एकूण समसंख्या, एकूण समसंख्या कशा काढायच्या? शेवटची समसंख्या. शेवटची समसंख्या कोणती याच्यातली? शेवटची समसंख्या आहे 20. पहिली समसंख्या काय होईल याच्यातली? पहिली समसंख्या 9 तर नाही ना, 9च्या पुढची 10 पहिली समसंख्या. याच्यात प्लस काय? या वजाबाकीमध्ये प्लस 2 आणि मग भागिले 2 किती झाले? 20 मायनस 10 10, 10 प्लस 2 भागिले 2. 10 प्लस 2 काय झाले? 10 प्लस 2 झाले 12 आणि 12 भागिले 2 बेसख 12 बरोबर किती आले? 6. तर 9 ते 20 पर्यंत एकूण किती समसंख्या आहे? 6 समसंख्या आहेत. माहीत झाले आपल्याला 9 ते 20 पर्यंत किती समसंख्या आहे. तुम्ही मॅन्युअली प्रॅक्टिकली पाहू शकता. 9 ते 20 पर्यंत 10, 12, 14, 16, 18 आणि 20 6 समसंख्या आहेत. 81 ते 100 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज कशी काढायची? एकूण समसंख्या काय फॉर्म्युला आहे? एकूण समसंख्या, एकूण समसंख्या, एकूण समसंख्या बरोबर काय? काय फॉर्म्युला? एकूण किती समसंख्या आहे ते शोधायचं. शेवटची संख्या पहिली संख्या. शेवटची समसंख्या काय? 100. आणि याची पहिली समसंख्या काय होईल? हे 81 तर पहिली समसंख्या होईल 82. प्लस 2 भागिले 2. 100 मायनस 82 काय झाले? 8. 8 प्लस 2 भागिले 2 आणि 8 आणि 2 झाले 10. 10 भागिले 2 म्हणजे किती झाले? 5. बे पंचे 10 2 म्हणजे 5. तर आता काय करूया? 81 ते 100 पर्यंतच्या नैसर्गिक संख्येची बेरीज कशी? पहिली समसंख्या शेवटची समसंख्या भागिले 2. पहिली समसंख्या काय? 82. शेवटची समसंख्या काय? 100 भागिले 2 गुणिले एकूण समसंख्या. गुणिले एकूण समसंख्या किती व्हायली याच्यात? 5. 100 आणि 82 यांची बेरीज किती झाली? 182. 182 भागिले 2 गुणिले 5. बेनम 18 बे एक बे 91 गुणिले 5. 5 1 5 आणि 5 9 45. 31 ते 50 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज तुम्हाला कमेंट करायची आणि 20 ते 40 पर्यंतच्या समसंख्यांची बेरीज कमेंट करायची. ओके, आता पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण विषम संख्यांची बेरीज, विषम संख्यांच्या बेरीजचा पण हेच फॉर्म्युला असणार आहे. पहिली विषम संख्या शेवटची विषम संख्या भागिले 2 एकूण संख्या. आणि एकूण विषम संख्या शोधण्याचा फॉर्म्युला पण हाच असणार. कसं ते मी पुढच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये सांगेल.